रुंभोडी गावातील सभेसाठी मंचावर उपस्थित akole तालुक्याचे राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष आदरणीय सुरेशजी गडाख साहेब, त्याचबरोबर महेशजी नवले साहेब, सतीशदादा भांगरे, नितीनजी नायकवाडी, त्याचबरोबर तळपाडे साहेब असतील, इथं उपस्थित आपल्या गावचे माजी सरपंच बाळासाहेबजी मालुंजकर साहेब, आपल्या गावचे सरपंच रविभाऊ मालुंजकर, त्याचबरोबर आमचे पाटीलबा सावंत साहेब, मारुतीदादा सावंत, अतुलजी लोटे, संतोषजी मालुंजकर, भाऊसाहेबजी वाकचौरे, अभिजितजी बोध, रामदास शेठ मालुंजकर, इथं उपस्थित सर्वच जण. खरं तर रुंभोडी गाव हे क्रांतिकारांचं गाव आहे. रविभाऊंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं का आजची परिस्थिती शेतकऱ्यांची किती बिकट झालेली आहे. रविभाऊ, नुसती शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली नाहीये, परंतु पूर्ण व्यवस्था या राज्यकर्त्यांनी ज्यांनी मागच्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये सत्ता भोगली त्यांनी या पूर्ण देशाची परिस्थिती खराब करून ठेवलेली आहे. आज आपण ज्या वेळेस या लोकसभेकडे बघतोय, विरोधकांकडे मुद्दे राहिले नाही, विकासाबद्दल ते काही बोलत नाहीये, परंतु आपण बघतोय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार वारंवार जातीय दंगली कशा घडतील. आज त्यांनी दहा वर्षामध्ये काय विकास केला त्यांना काही माहित नाहीये. आज दहा वर्ष झाले ते पंतप्रधान होते तरी देखील ते म्हणताय का काँग्रेसने काय केलं. अहो तुम्ही सांगितलं पाहिजे का तुम्ही स्वतः दहा वर्षामध्ये काय केलं, परंतु तुम्ही आरोप करताय काँग्रेसवर, ज्यांनी ह्या देशामध्ये जितक्या काही इमारती तुम्हाला दिसताय, जितका काही विकास दिसताय त्याच्यामध्ये काँग्रेस सरकारचं मोठं योगदान होतं. आज तुम्ही त्यांच्यावर टीका करताय, परंतु महेशजी, नरेंद्र मोदींच्या वागण्यावर, त्यांच्या वक्तव्यावर ज्यावेळेस मी बघतो, माझ्यासारख्याला असं वाटतं का कुठंतरी सावंत काका इथं त्यांना हुकुमशाही आणायची का? तुम्हाला मी अनेक उदाहरणं देतो. हिटलर असू द्या, मुसोलिनी असू द्या, महेशजी पापा डॉग्स असू द्या, सद्दाम हुसेन असू द्या, ते ज्या वेळेस हुकुमशाह झालं त्यांनी काय केलं, त्यांच्या राज्यामध्ये गरिबी वाढवली, हाताला रोजगार ठेवले नाही, बेरोजगारी वाढवली, जेणेकरून लोकांना काम राहणार नाही, लोकांचा विचार फक्त पोट पाण्याकडे जाणार आणि मग कुठंतरी नरेंद्र मोदी आपल्याला जसं राशन देतात रवी भाऊ, फुकट राशन ते द्यायचं, लोकांना कुठंतरी गृहीत धरून चालायचं. परंतु आज भारताची परिस्थिती एकदम वाईट झालेली आहे रवी भाऊ. इथं युवकांच्या हाताला रोजगार नाही. तुम्ही ते शेतकऱ्यांच्या संदर्भात बोलले, आज रवी भाऊ, तुम्ही पवार साहेबांचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही या तालुक्यामध्ये काम करता. आज तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन युवकांचा वेगळा आहे. खरा हाडाचा कार्यकर्ता पवार साहेबांचा कोणी असेल अभिजित भाऊ तर ते आमचे रवी भाऊ आहेत. परंतु रवी भाऊ काल परवा पुण्यामध्ये ज्यावेळेस नरेंद्र मोदी आले त्यांनी काय सांगितलं, पवार साहेबांवर काय टीका केली, का एक भटकती आत्मा आहे का जी खेळ बिघडवायचं काम करतीये. आणि पवार साहेबांनी त्या टीकेला उत्तर दिलं, हो माझी आत्मा भटकती आहे, माझी आत्मा अस्वस्थ आहे, पण कोणासाठी आहे? शेतकऱ्यांसाठी माझी आत्मा अस्वस्थ आहे. आज पवार साहेबांचं योगदान जर शेतकऱ्यांसाठी जर बघितलं आपण, आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, पवार साहेबांनी बहात्तर हजारची कर्जमाफी केली. उद्धव साहेब असतील त्यांनी दोन लाखाची कर्जमाफी त्यांच्या मागच्या कार्यकाळामध्ये केली. नरेंद्र मोदींनी असं एक त्यांचं विधायक काम दाखवून द्या जे जे शेतकऱ्यांसाठी केले. दहा वर्ष सत्ता भोगली, परंतु आमच्या शेतकऱ्यांना चांगला भाव देता आला नाही. कांद्याची परिस्थिती, सोयाबीनची परिस्थिती, रवी भाऊ आता लोकांना व्हिडिओ युट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळं ज्ञात आहे. परंतु ही निवडणूक आपल्याला अशी निवडणूक करायची आहे का इथून पुढे कधी हुकुमशाह माजला नाही पाहिजे. आज नरेंद्र मोदींकडे जर बघायला गेलो असं वाटतं का बेचैन झालाय माणूस, बेचैन झालाय. महेशजी त्यांची एक बैठक बसली होती, अनेक राज्याचे नेते आले, त्याच्यात आपले एक नेते होते देवेंद्र फडणवीस. परिस्थिती त्यांना कळाली का आता सर्वेमध्ये बीजेपी मागे येत आहे. देवेंद्र फडणवीस म्हणे, मोदी साहेब मी क्रांती केली आहे, मी दोन पक्ष आमच्या राज्यात फोडलेत, जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही जास्त वेळ जर दिला तर तुम्हाला सांगतो निर्णय बदलू शकतो, लोकांना वेगळा संदेश जाईल. परंतु देवेंद्र फडणवीसांना मोदींना काय माहिती हा महाराष्ट्र काय आहे. हा महाराष्ट्र पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र आहे. इथं गोरगरीब शेतकरी काळ्या आईची सेवा करता, तुम्ही त्या शेतकऱ्यांना, या सेवकांना तुम्ही न्याय देऊ शकले नाही. आता त्यांनी ठरवलंय तुम्हाला धडा शिकवायचा. मोदींनी किती येऊ द्या, किती भाषण करू द्या, किती हिंदू मुसलमान करू द्या, किती राम मंदिराबद्दल बोलू द्या, परंतु ही जनता आता शांत बसणार नाहीये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टी सारखी भ्रष्ट पार्टी आजपर्यंत झाली नाही. आज आपण काँग्रेसचे खाते बघतो सतीश दादा, काँग्रेसच्या खात्यामध्ये सत्तर वर्ष झालेत, पैसे किती आहेत? बाराशे कोटी रुपये. भारतीय जनता पार्टी जी दहा वर्ष झाली सत्तेमध्ये आली आहे त्यांच्या खात्यात दहा हजार कोटी रुपये. मग याच्यावरनं आपल्याला कळायला पाहिजे का भ्रष्टाचार खरा कोण करतोय. आणि आजच्या या सभेच्या माध्यमातून महेशजी, मी देवेंद्र फडणवीसांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी खूप चांगलं काम केलंय, या महाराष्ट्रासाठी खूप चांगलं काम केलंय त्यांनी. जे इथं गद्दार नेते होते, तुमच्या पार्टीमध्ये एक गद्दार होते, आमच्या पार्टीमध्ये गद्दार होते, आणि या महाराष्ट्रात जिथं जिथं गद्दार होते त्यांची एक टोळी बनवली, त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन गेले. आज मित्रांनो, भारतीय जनता पार्टी पक्ष हा फक्त फसवतायत.
जगदीश भाऊ आले, जगदीश भाऊ बसा. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर आपल्या शेतकऱ्यांना चांगले दिवस पाहिजे असतील तर आपल्याला काँग्रेस सरकार सोबत राहावं लागेल, पवार साहेबांसोबत राहावं लागेल, उद्धव साहेबांसोबत राहावं लागेल. आज युवकांच्या हाताला रोजगार राहिले नाहीये, सगळे उद्योगधंदे गुजरातला निघून गेले. हे जर उद्योगधंदे आपल्याला वाढवायचे असतील तर आपल्याला आपल्या मातीतल्या माणसावर विश्वास ठेवायला लागेल. गुजराती माणूस कुठं कुठं जाऊन गप्पा मारत असेल तर तो विकास करणार नाही. दहा वर्षात जे काही करू शकले नाही इथून पुढच्या काळातही ते करणार नाही. त्यामुळं माझी या रुंभोडी गावातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिक असतील, वडीलधारी मंडळी असतील, महिला असतील, युवक तरुण असतील, सगळ्यांना विनंती करतोय का आपल्याला विकासाला मतदान द्यायचंय. आता घरापर्यंत नळ येणं, रस्ते होणं आणि लाईट येणं याला विकास म्हणत नाही. महेशजी, विकास कशाला म्हणतात? तुम्ही दुबईला जा, दुबईमध्ये जे पर्यटन आहे त्याला आपण विकास म्हणू शकतो. तुम्ही अमेरिकेमध्ये जा, अमेरिकेमध्ये जसे उद्योगधंदे आहेत, मोठ्या मोठ्या I T कंपन्या आहेत, त्या कंपन्या प्रत्येक तालुक्यात झाल्या पाहिजे, प्रत्येक राज्यात झाल्या पाहिजे, त्याला आपण विकास म्हणू शकतो. आज या भारतीय जनता पार्टीने इतकी गरिबी वाढवून ठेवली आहे का लोकांना आता फक्त विकास सभा मंडप म्हणजे विकास वाटतो. खरं तर मित्रांनो, येणाऱ्या काळात जर आपल्याला काहीतरी वेगळी क्रांती करायची असेल, जेणेकरून पुढची पिढी सांगाल का या पिढीने दोन हजार चोवीस ची निवडणूक अशी वेगळी झाली की नरेंद्र मोदीच्या पैशापुढे स्वाभिमानी जनता झुकली नाही आणि लोकांनी एक चांगलं सरकार आणून दिलं. त्यामुळे माझी तुम्हाला पुन्हा एकदा मी विनंती करतोय, भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांचं चिन्ह मशाल आहे, या मशाल या चिन्ह पुढे आपण मतदान करून हे भ्रष्टाचारी लोकांना या देशातनं तडीपार करायचंय. आणि वाकचौरे साहेबांबद्दल जर मी बोलायला गेलो, एक सुशिक्षित उमेदवार आहे, त्यांचं शिक्षण जर तुम्ही बघितलं नरेंद्र मोदी शेठपेक्षाही जास्त आहे. नरेंद्र मोदी शेठला फक्त त्यांच्या मित्रांचा विकास दिसतो, अदानी अंबानीचा विकास दिसतो, परंतु भाऊसाहेब वाकचौरे साहेब आपल्या अकोल्यातले भूमिपुत्र आहेत. त्यांच्या निवडून जाण्याने या अकोले तालुक्यामध्ये जी काही विकासाचा गाडा थांबलेला आहे त्याला नक्कीच प्रचंड अशी चालना मिळेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा विनंती करतो का तेरा मेला मशाल या चिन्ह पुढे बटन दाबून वाकचौरे साहेबांना भरघोस मताने विजय करा. इतकंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.